Gurudev Datta. मनोकामना पूर्ण करणारं, आधिव्याधी दुःखातून बाहेर काढणारं, सगळ्या प्रकारच्या आजारातून मुक्ती देणारं, सगळ्या प्रकारच्या संकटांना सोडवणारं असं दत्तगुरूंचं एक प्रभावी स्तोत्र आहे, जे स्तोत्र 100% परिणाम दाखवते असं अनेक दत्तभक्तांचा अनुभव आहे. दत्त संप्रदायातील महान अधिकारी परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांचे शिष्य परमपूज्य रंगावधूत महाराज यांनी हे अद्भुत असं दत्तस्तुतीवर हे एक स्तोत्र लिहिलं आहे, दत्त बावन्नी. कारण सर्व मनोकामना पूर्ण करणार असे हे दिव्य स्तोत्र आहे. दत्त बावन्नी हे लाख दुखों की एक दवा असं म्हटलं तरीही चालेल. या स्तोत्राचे नित्य पठण केल्याने आजार, व्याधी, दुःखही बरे होतात. दत्त बावन्नी स्तोत्राच्या शेवटच्या 8-10 ओव्या वाचल्या तरी या स्तोत्राची फलश्रुती मिळते. फलश्रुतीमध्येच त्यांचे पठण केल्याने काय लाभ होतात ते सांगितले आहे. श्री गुरुचरित्र, श्री दत्तपुराण, श्री दत्त महात्म्य, श्रीपाद अमृत या सगळ्या ग्रंथांचे सार स्वरूप म्हणजे श्री दत्त बावन्नी हे स्तोत्र आहे. सलग 52 गुरुवार, 52 आठवडे, प्रत्येक गुरुवारी 52 ओव्यांची दत्त बावन्नी 52 वेळा वाचायची असे सांगितले आहे. किंवा आपल्या सोयीनुसार दर गुरुवारी एक वेळा तरी दत्त बावन्नी हे स्तोत्र म्हणावे. दत्त बावन्नीचे कोणतेही कठीण असे नियम नाहीत. सामान्यतः स्वच्छता राखून शुद्ध अंतःकरणाने, भक्तिभावाने, प्रेमपूर्वक दत्त बावन्नी म्हणणे अपेक्षित आहे. यामध्ये खंड पडू नये. काही अडचणींमुळे खंड पडला तर परत गुरुवारी सुरुवात करावी, ज्यामुळे वाईट शक्तीचा नाश होऊन घरातील वातावरण मंगलमय होतं, घरात सुखसमाधान नांदतं असं दत्तभक्तांचं म्हणणं आहे. दत्त बावन्नीचे पठण करत असताना धूप अगरबत्ती लावावी असे दत्त बावन्नीमध्ये सांगितले आहे. नंतर तो अंगारा डबीमध्ये ठेवून द्यावा. जेव्हा आपल्याला संकट येईल असे वाटत असेल तेव्हा हा अंगारा लावावा किंवा रोज घरातून बाहेर पडण्यापूर्वी लावला तरीही काहीही हरकत नाही. आपल्यावर दत्तगुरूंची कृपा तर त्यामुळे असेलच. दत्त बावन्नीचे 52 पाठ झाल्यावर त्यांचे उद्यापन करायचे नाही, कारण त्याबाबत कुठेही लिहिलेलं नाही. ही सेवा दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करावी. हे स्तोत्र मूळ गुजराती भाषेमध्ये आहे. परमपूज्य रंगावधूत स्वामी यांनी लिहिले आहे, परंतु दत्त बावन्नी ही मराठी भाषेत सुद्धा आशय लक्षात घेऊन लिहिली गेली आहे. माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.